नमस्कार, मी प्रदीप जगताप, रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. आज देवानंद घाडगे सरांच्या माध्यमामधून या ठिकाणी आपण एक प्रोडक्ट यांना दिलेलं होतं. या आहेत मायावती नामदेव भोईवार. यांना जवळजवळ 11 वर्ष अपत्य प्राप्ती नव्हती, परंतु अतिशय मिरॅकल आणि अप्रतिम रिझल्ट आज आलेला आहे. यांना 1.75 महिन्यामध्ये त्यांनी काल तपासणी केली आणि त्यांना गर्भ राहिलेला आहे. त्या ठिकाणी या त्या स्वतःच सांगतील की त्यांना काय रिझल्ट आला आपण जे प्रॉडक्ट दिलं त्याच्यावर. बोला.
मला 11 वर्ष मूल नव्हतं, तर मी हे सरांकडून औषध घेतलं, मला रिझल्ट आला 1.5 महिन्यामध्येच.
पहा, आता 1.5 ते 1.75 महिन्यामध्ये अतिशय सुंदर आणि अप्रतिम रिझल्ट आला. यांना आपण दिले पॉवर बूस्टर आणि अमृत ज्यूस त्यांच्या मिस्टरांसाठी दिलेलं होतं. अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर जे आहे ते यांच्यासाठी दिलेलं होतं. याच्यामधून या माऊलीच्या चेहऱ्यावरती आनंद आणि हसू खऱ्या अर्थानं फुललेलं आहे आणि हे हसू जे आहे ते रियांशच्या माध्यमातून फुललं, हे सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आज आपण अनेक दवाखाने करत असतो, ॲलोपॅथीचे दवाखाने असतील, IVF करत असतो, परंतु मला तर असं वाटतं याची काहीही गरज नाही. तुमच्या ट्यूबला ब्लॉकेज असतील, काही असेल, 11 वर्षानंतर जर अपत्य प्राप्ती होत असेल तर एकदम मिरॅकल रिझल्ट. हर हर रियांश, हर घर रियांश.